दैनिक सकाळ या वृत्तपत्राचे एकलहरा परिसराचे पत्रकार निलेश बन्सीलाल छाजेड यांचा रविवारी रात्री 9 वाजेच्या सुमारास स्वतःचे दुकान बंद करून नेहमीप्रमाणे नाशिक रोड इथं घरी येत असताना एकलहरा रोड जुन्या जकात नाका इथं रस्त्याच्या मधोमध खोदकाम केलेले असल्यानं छाजेड यांची दुचाकी घसरून त्यांचा अपघात झालाय. तसंच त्यात त्यांचा जागेवरच मृत्यू झालाय. याबाबत संबंधित विभागावर अपघातास कारणीभूत ठरल्यानं सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी, नाशिक रोड पोलीस ठाणे यांना दिलेल्या निवेदनात करण्यात आली. सदर निवेदनावर नाशिक तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष सुनील पवार, हरीश बोराडे, मनोज मालपानी, विनोद बेदरकर, अंबादास शिंदे, योगेश मानकर, संतोष भावसार, सुखदेव वारडे, संदीप भवर, शांताराम कापसे, रामकृष्ण रोडे, धनंजय भदने, सुरेखा पगारे, संदीप गायकवाड आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत.
परवा रात्री साधारणतः 9:15च्या दरम्यान आमचे मित्र श्री निलेशजी छाजेड हे एकलारा वसाहतीमध्ये त्यांचं किराणा मालाचं दुकान आहे आणि ते त्यांचं दुकान आवरून संध्याकाळच्या वेळेस रामनवमीच्या दिवशी घरी परतत असताना गोरेवाडीची जी क्रॉसिंग आहे त्या क्रॉसिंगच्या जवळ एक रस्ता क्रॉसिंगचं काम केलेलं होतं आणि त्या क्रॉसिंगच्या तिथं त्यांनी काहीतरी पाईप टाकून आणि त्या पाईपावरती मातीचा भरावा कॉन्ट्रॅक्टरने टाकलेला होता. तर आम्ही ह्या मागणीसाठी आज गिरी साहेबांकडे आलो होतो. आम्ही पत्रकार संघटनेच्या वतीने तसं जैन संघाच्या वतीने व मित्रमंडळीच्या वतीने त्यांना निवेदन दिलं की सदर कॉन्ट्रॅक्टरला तुम्ही बोलवून नगरपालिकेमार्फत त्याची चौकशी करून त्याच्यावरती सदोष मनुष्यवादाचा गुन्हा दाखल करा. कारण आजही जर ह्या अपघात होऊन ते 3 दिवस झाले, आजही तुम्ही जर त्या जागेवर जाऊन बघितलं तर आजही त्या ठिकाणी कुठलंही बोर्ड त्यांनी रस्ता काम चालू असल्याचं किंवा सावधगिरीचा कुठलाही बोर्ड त्या कॉन्ट्रॅक्टरने अजून लावलेला नाही. तसेच तो जो रस्ता आहे तो MSCBच्या हद्दीत येतो आणि चौकशी केली असता आमच्या असं निदर्शनास आलं की त्यांनी वीज महामंडळाकडून कुठल्याही प्रकारची तो रस्ता खोदण्याची परवानगीसुद्धा घेतलेली नव्हती. आणि असे जर कामं होत असतील, आता आमचा गेलेला व्यक्ती येतो तर परत येऊ शकत नाही. आणि त्याच दिवशी त्या ठिकाणी साधारणतः 2 ते 3 अपघात झालेले, त्यामध्ये एक लेडीज आहे, त्या सध्या बिटको हॉस्पिटलला पण ॲडमिट आहे. आणि ह्या अशा पद्धतीचे जर कामं होत असतील तर ह्या कॉन्ट्रॅक्टर लोकांवरती कठोर अशी कारवाई व्हावी ही आमची सर्वांच्या वतीने मागणी आहे. आणि त्यांना काय त्या बाबतीत त्यांना काय त्यांच्यावरती गुन्हे दाखल होतात किंवा काय कारवाई होती याची पण माहिती आम्हाला या पोलीस प्रशासनामार्फत मिळावी अशी मी त्यांना विनंती करण्यात आमचे सर्व मित्रमंडळी, सर्व जैन समाजाचे लोक, सर्व पत्रकार व सर्व छाजेड परिवाराचे नातेवाईक या ठिकाणी उपस्थित झालेलो आहे.
नमस्कार, मी तुषार निलेश छाजेड. परवा रात्री वडील माझे एकलारावरनं, दुकान आहे आमचं एकलारात, तिथून येत असताना, नाशिक रोड येत असताना रस्त्यात एक ॲक्सिडेंट झाला. रस्त्याचं काम चालू असताना तिथं ना काही बोर्ड होता ना काही, काहीच नाही. रस्ता सकाळी खोदलेला होता, तिथं काहीच नाही. ॲक्सिडेंट झाला, आम्हाला त्यांच्यावर गुन्हा दाखल करायचा आहे.
मुख्य संचालक रविंद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.